काही जे मुलं ऐकतो ना आपण की बायको आणि आईला दोघींना एकत्र मॅनेज करणं खूप डिफिकल्ट होतं यार, खूप डिफिकल्ट होतं.
<laughs>
तर त्यांना तू काय सांगशील, तू कसं मॅनेज करतोयस? <laughs> काय करावं त्यासाठी मुलांनी स्पेशली?
मुलांनी काही बोलू नये,
<laughs> शांत बसावं.
शांत बसावं.
दोघींच्या कंप्लेंट्स एक साईडने ऐकून घ्याव्यात.
दोघींच्या कंप्लेंट्स ऐकून घ्याव्यात. असं तर खूप कमी वेळा होतं की कंप्लेंट्स मी ऐकतोय.
हा.
एक्झॅक्टली. खरं तर मी तुला सांगते काय होतं.
उलट होतं,
<laughs> हा, तूच सांग
<laughs>
माझ्याच कंप्लेंट्स
ऍक्च्युली.
दोघींकडे जातात.
दोघींकडे असतात, म्हणजे दोघी करत असतात.
हा.
आई हिला सांगत असते की
आणि आम्ही एकमेकींशी शेअर करतो, ह्याच्याच कंप्लेंट असतात त्या.
ओके.
अभिषेकनं काय कसा रिॲक्ट होईल काही सांगता येत नाही, असा का वागला.
<laughs>
मग ही सांगते की तो तसंच करतो, असंच करतो, त्याच्यामुळे मी
<laughs> त्यांनी ना त्या दिवशी हे केलेलं.
त्यामुळे हा ते ते होतं आमच्याकडे.
हा
आम्ही भेटलो की ते होतं की अहो तुम्हाला सांगते असं करून जे सुरू होतं, त्यामुळे त्याला काही सहन नाही करायला लागत.
हम्म.
अरे किती मोठ्याने बोलतोयस फोनवर, काय तू, अरे हळू लाऊडस्पीकरवर आहे वगैरे असं.
<laughs> पण असं काही तुझे मित्र तुला येऊन कधी बोल, अरे यार बायकोने आईला सांभाळणं म्हणजे किती डिफिकल्ट आहे यार,
<laughs>
<laughs>
तू असं ऐकत तर असशीलच ना, तुझं काय मत आहे त्यावर?
हे मला ना खूप असे जनरलाइज्ड म्हणजे विनोदाचे मुद्दे वाटतात, की असे असतात ना
<laughs>
हा
की नवरा बायकोचे काही जोक्स असतात तसे, पण उगाचच ते.
पण काही बघ ना, आपण बघतो जे लग्न झालेले मुलं भेटतात तेव्हा त्यांचे विषय तर हेच असतात ना, अरे आज आईने हे सांगितलं, अरे आज बायकोनी हे सांगितलं, अरे दोघींमध्ये ऐकायला कंटाळा येतो यार, म्हणजे हे मुलांचे जनरली विषय असतातच.
असतात. माझ्या मित्रांमध्ये काही वेळेला तसे घडलेत, माझ्या बाबतीत घडले नाहीयेत, पण मी त्यांना सल्ला तोच देतो की तुम्ही शांत राहा, तुम्ही सॉरी दोन्हीकडे तुम्हाला म्हणता यायला पाहिजे, आईकडे आणि बायकोकडे.
हा. बायकोकडे
एवढंच मी त्यांना सांगतो. माझ्यावर कधी ती वेळ आलेली नाहीये, पण असं असावं मला वाटतं.
वेळ आली नाहीये. कसं किती लोकांकडे मी पण ऐकलं की दोघींना मॅनेज करायचं, दोघींना मॅनेज करायचं खूप डिफिकल्ट आहे, एकीकडून हिचं ऐकायचं, एकीकडून तिचं ऐकायचं. हे तुम्ही खा हा प्लीज.
हा हो.
एकत्र जे खूप राहतात, म्हणजे सून आणि सासू एकत्र राहतात आणि त्या ठिकाणी असं होत असावं, मला असं वाटतं की रोज
हो.
म्हणजे पण एकत्रही छान राहूच शकतो.
घरी तेच मी सांगतोय की तसं होत असावं. पण आम्ही एकत्र राहिलो तर ॲक्च्युली खूप जास्त मजा येते. म्हणजे मी तर कृतिका पण आईला बोलवत असते ठाण्यात आमच्याकडे राहायला या, पुण्याला गेलो की आम्ही
हो हो हो. या या.
आपण पुण्याला जातो की मग.
एकत्र गप्पा मारतो, मग मजा आहे.